आली आली कुर्ली आहे. बघ बघ बघ.
ह्याच्या बुडी बघ.
उकल उकल.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा योगेश आणि माझ्या नवीन यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. आता आपण जात आहोत खेकडे पकडायला गावी. जसं पर्यावरती पकडतं आमच्या साईडला, इकडे वालात पकडतं. तर तुम्हाला दाखवतो आम्ही कसे पकडतोय.
काका जागे पाहिजे होते.
जे माझ्याबरोबर दोघे जण आहेत, खेकडे पकडते स्टार्ट केले. नाही याला भेटलं आहे, याला भेटते का बघूया.
एवढंच ना भेटले, एवढंच नाही भेटत.
नाही भेटले.
पळतात लगेच पळतात ना.
पाणी खदूळ होतं लगेच.
हम्म, पाणी खदूळ दिसत नाही.
मासे भरपूर आहेत, काहीतरी पाहिजे होतं.
मासे बघा खूप आहेत, बारीक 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 बारीक.
म्हणजे आपण ट्राय करूया, नाही भेटले तरी कुर्ली गावला एक तरी आम्हाला.
हम्म
मी म्हणजे कुर्ली लागली खदुळा.
भेटली.
अरे नाही रे, खदुळा ना दिसत नाही काय.
<laughs>
तिकडे तिकडे ना, तिकडे निवळा पाणी ना.
हा हा बाबू मग जाऊ दे, नको नको जाऊ दे.
एवढीशी होती, सोडून दिली. एवढीशी वार होता, काय करणार.
हम्म, आता थांब, इथं पाय सरतील ते.
आहे ना राणा
हा, पाय सकेल
आहे, राणा हवी.
पाणी खूप आहे.
आहे ना, येतो नाही असं. अरे
काहीतरी गावला.
भेटला.
ला ला ला. आणि बारकीच गावतं, सगळी बारकीच.
<laughs> इकडे ट्राय करू.
तिकडे काय करूया?
ह्या दगडी आहेत ह्याच्यात नाही भेटणार ना?
पाणी आहे, टॉप आहे.
इकडे नाही भेटणार ना?
कुठे?
इकडे
इकडे बघ, इथे बियाच होते, तिथे बियाच.
तिकडे ना जास्त असं ना खदू त्याच्यात नाही भेटणार.
अरे असं नाही तिकडे लपलं असतं ना.
म्हणजे असे जास्त गच्च दगड लागले त्याला नाही भेटणार. हम्म ह्यो ह्यो बघ, ह्यो असलेला दगड ह्याच्यात भेटलं तर.
लगेच पळता होती कुर्ली.
ए ए आई शपथ, ही बाई कुर्ली गेली,
काय
हम्म
कुर्ली गेली.
कुर्ली भया.
ए बापा, ह्यो तोंड उकल चेपा.
यो बार हम्म बारीक बारकी
कुर्ली होती ना, कुर्ली बारकी होती. उकल ह्यो तोंड उकल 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 हळू उकल.
बघा
कुर्ली आलं.
ती बघ, ती बघ तिकडे गेली.
ते हय
हय हय, ही बघ, ही बघ.
हाय थांब, हे दिसत दिसत. हे थांब, उकल
हया
हां
उकडू केलं नाही ते
हया हया.
पानाखाली.
चल चल चल
पाण्याखाली आहे.
हा ह्याच
चल चल चल.
ते खालच्या खालच्या पानाखाली.
हे
ह्यो हा काळवळ.
हा येतो. उकल तिकडे तिकडे चिप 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 गावली.
हा ती
अरे रे सुटली सुटली. चिप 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 चिप. ही बघ पकड पण
कुर्ली एक तरी आम्हाला पकडलं या.
ही बघ इकडे आली परत.
कुठे?
पुढे पुढे थांब थांब थांब.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. हं.
चिप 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 गावली गावली गावली. हा
फोडले हा
बघे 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 मोठी हा.
नाही बारकी आहे
नाही जाऊ दे, बारकी आहे, छोटी
राहते ती पळाली
तरी एक तरी कुर्ली गावली यार की ना बारकी.
छोटी हा. हां
पळाली
अरे बनलं
हा
पळाली. थांबा थांबा थांबा, इथेच आहे इथेच आहे. हजू नको पळून, थांबा थांबा.
आता ह्या दगडी आले आहे का बघ, ह्या दगडी आले का म्हणा का.
हा इथेच होता डेगो तेच ह्या आलो.
हां
गांधी आहे
यार गावलेली मस्त ना.
हम्म.
ती आता ती चावली मला.
चल वाटत नाही इथे भेटतील आता.
का गावला बहुत आहे इथे.
मोठी
हो दोन गोळी बघा.
गोल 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 काय नाही अरे
हा बस
अरे
नाही
आकडे आकडे पडतीये
वापस पूर्ण
बघा.
बिया बिया हो बिया. हा चालतो चालतो आहे त्याला काढू बिया हो बिया मुलीला मगाशीच एकच चांगली होती पहिला असं तू घालवलं
नाही.
मी बरोबर तिकडे जाणार होते ना काका, मी सोडून दिलं.
हम्म.
चावली असा
सावली सोडून ना द्यायची.
अगदी बघा बघ बघ.
हो मोसम आठव बघ पाठीमागं मासच बघा.
माझं घरी होय तू बघा.
म्हणजे आपण एक्सपिरियन्स करूया काका.
हम्म.
भेटले ते भेटले.
करतोय मासे आपला खेकडे पकडाय पण भेटत नाही आहेत.
एक भेटली
हे गावले रे
पण आता बघूया परत एकदा भेटले वाटतंय.
दगडाखाली होते का माका दिसला नाही ना तू.
होतो नको पाहिजे
बाबू ह्या दगड्या नाही भेटणार तुला.
आपलं
जो जो बारको आहे ना.
सगळं पळता होतो.
यो बघ इथं इथं.
होय येतो रे. तिथे मोठी असणार ना, मोठी खपाड असणार खपाडा. ते एक्सपिरियन्स बघूया.
मासे मासे पकडून जाऊ शकतो.
होय होय जरा काका ते बघ बोला का हाय बघ बाबू ये बघ मोठी हा खपाट खपाट.
हम्म हो ये बाबू इकडे
चालतं
हे हे आली बदल नको.
सावकाश पाणी गदरू नको. हां मग हे ना
उकलू नको उकलू नको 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 हात लावलं लगेच.
थांब हात माझं गोट हा वाटतं
बाकाला येतो तुझं.
असंच उघड, मी बरोबर उघडलेलं मला.
आवाज देता कोणतरी.
ह्याच्या दगडा पुढे नाही बरोबर.
गावल्या गेलेल्या ती एकच गावलेली ती मोठी. चालू व्हिडिओ.
ती लगेच पळाता ना.
अरे हे लाव पाहिजे होतो.
हो
काय लावतात तुम्ही लोक? काय लावतात मा खेकडे बघ.
कुर्ली ना काढू
हा मग ते लावून पाहिजे होतं है ना, इले असते फटाफट.
हिरू कांट्यामध्ये काढू जाण्या त्या भोकांचो असा का मग कुर्ली बाहेर येता, मग पकडायची.
हां हम्म
पहिले डेंगे धरायचे, नंतर ते ह्याला धरायचं.
अरे नाही काका हो इथे असते ते ते बघ, त्याच्यावर मोठी मोठी असते ना.
त्याच्यात मी
हां सावकाश.
हो पण आता बघा दिसून बाबा म्हणजे काटेरा बघा पळतली. मी पाय देतलो,
चालू तरी चालूच नाही दोन
पाय देतलो. तुम्हाला चाळवत नाही हो.
<laughs> ठीक आहे, दोघांनी काढलीत तर बीड आहे ह्याचं.
तो तो बघ.
सावकाश
उठ उठ दाखव, उठ उठ ह्या करून हा मान वन टू थ्री.
हा हा हा
टाक पटकन दगड पकडायचे.
हा धर धर.
इकडे टाक, थैसून इकडे घे दगड,
हा उकल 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 उकल. कुठली असते रे?
ढकल. ए रे नक्का एवढीशी कुर्ली गेली.
का रे? खया
एवढीशी होती, तांबडी होती ती पण.
खय होती?
ढकल ढकल ढकल.
हय राजे तो.
इकडे घे. हां इकडे इकडे.
काटेर बाजू करा काका, काटेर बाजू करा. एवढं तरी करू इकडे.
हां
अकडे अकडे कर, अकडे कर. ह्याच्या थांब, पायाची अकडे कर.
अरे मान चप्पल
अकडे कर, अकडे अकडे नको. उठ भला का.
काका बाजू रे.
हम्म बस आता
ही बाई बाई हा बघलं होती नकावडीशी होती. हो नकावडी आहे, नकावडीशी चेप नेले. हा
आता निवळ होते रे, पाणी निवळ होते, पाणी निवळ होते.
बघ बघ
बाहेर होते, बाहेर होते का? बाहेर होते.
बाहेर.
अरे बाहेर होते अशी काय हो काका? यो कुठून आला तर वाट
हा माझी ही बाई बाई
मोठा आहे की ना? मोठी नाही रे बाबू, बारकी. हा
चिकन
ही बघ पिशवी धर, पिशवी धर काका.
तांबडी आ. अरे केवढी नको नको.
असं ना दाखवू का बा? दाखवू का? पिशवी धर.
दाखव, हाता हातावर ठेव बघूया.
लोक पिशवी धर, चावली या. धर धर धर, दुसरी पकडते धर.
अरे काय तर काय
अरे पिशवी धर. काय का खायला का दाखवू का आम्ही?
तांबडी आहे, इशारी असते.
चालतंय चालतंय. ही खया ही खया ही कुर्ली खाया, ही कुर्ली खाया.
काय दिसतंय याच्यात? आ? दिसत पण नाही काय.
अरे काय नाही हात टाकतो.
टाक हात. ती बघ. हां तेच ती बघ.
चेप का चेप, अरे चेप.
दोन कुर्ले गावलेले आहेत तर सध्या गाळातले, आणि आता ते दाखवित आहे मी जरा कधी.
ते पण बारके ते
तर आम्हाला आता दोन कुर्ले गावलेले आहेत. तर कसं बोलतो काका, दोन कुर्ले गावलेले आहेत आणि आणि एक कुर्ली आहे.
ते
बाई बाई बघ
ह्याच्या बुडी बघ.
कोण कोण दाखव कोण. तर आम्हाला किती काका गावलेले आहेत कुर्ले?
बारके.
काका
अरे ग बारके.
चल बाबू ये.
बोलू दे ना.
इकडं तर आहेच नाही काय.
अरे दोन गावले कुर्ले.
ह्याच्या पुढे बघूया. सुकड येतच ना, सुकड ह्याच्यात.
आमच्याबरोबरचे हे
विघ्नेश शिंदे
यस आणि हा छोटा बाबू आणि हा छोटा बाबू.
उर्फ देवराज शिंदे.
तर आम्ही तिघेजण आलो आहेत. तर आता काय आमचं नशीब खराब असल्यामुळे खेकडे काय भेटले नाही. पुढे आम्ही परत ट्राय करू खेकडे भेटवलं वाळ्यामध्ये.
हो काका आता पण काढ व्हिडिओ फोटो काढ वाळामध्ये लोक
ह्याच्यात तुका काय भेटतं ते खेकडे? ते बारीकसे भेटणार.
बरं रे. आता दोन गावलेले,
वन टू
काय नाही चल.
दोन कुर्ले गावलेले ना.
वन टू वन टू काय नाही, काय नाहीच नाही.
मग तो काय नाही मग
काय
नशीबच खराब आहे आपलं आज, नशीब खराब.
उद्या येऊया.
नाव जाऊया.
इकडे आता वरती आहे का काय? अरे हे हाय चान्स हा वरती वरती कवक नाही.
हो पवा मग असा वरती जाव आहे ना असा.
चालेल पाली बापा, पाली बापा
हां जाऊ खे खेकडे पकडू.
हो जा बघूया तर.
चालेल.
अबे थोडं असते
हा चान्स, हा चान्स आहे का?
पाली आहे पण
नाही एवढं नाही तर बघूया तरी.
नको गलस बिलस येत
असला तर असला गणस कमी मारू शकतो.
हां चल नको बाबा वरती.
हा उगाच या नको पुढे.
लाचो प्रयत्न करता आमचो बाबू भेटूक. वालात पाणी जास्त तर आम्ही काय पुढे जायत नाही. हा हा दिसला दिसला दिसला.
ते आता नाही भेटत, ते सड्यावर जातात, ते पोरा असत ना, सोडतात ना ते.
हां हम्म.